महाराष्ट्रातील सर्वात विषारी साप डायरेक्ट तोंडाने विष फेकतो, अर्ध्या तासात माणूस मरतो. महाराष्ट्रात आढळणाऱ्या विषारी सापांच्या प्रजाती कोणत्या? हे साप किती धोकादायक आहेत आपण हे जाणून घेऊया. महाराष्ट्रात सापाच्या अनेक विषारी प्रजाती आढळतात. मुख्यतः विशेष म्हणजे ग्रामीण भागात विषारी सापांच्या या विविध प्रजाती आढळतात. यातील काही साप इतके विषारी आहेत की तोंडाने देखील विष फेकतात. मण्यार. मण्यार हा सर्वात घातक विषारी साप आहे. हा साप तोंडातून भक्ष्यावर विष फेकतो आणि भक्ष्यावर कब्जा मिळवतो. या जातीचे सापाचे विष नाग जातीच्या सापापेक्षा पंधरा पटीने जास्त विषारी आहे. या सापाने चावा घेतल्यास घसा कोरडा पडतो, पोटात दुखणे, श्वास घ्यायला त्रास होणे इत्यादी त्रास व्हायला लागतो. घोणस. घोणस महाराष्ट्रातील विषारी सापांपैकी हा एक आहे. याला रसेल व्हायपर असेही म्हटले जाते. या सापाचा रंग करडा असतो. अंगावर साखळीसारख्या दिसणाऱ्या तीन समांतर रेषा असतात. हा साप कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज काढतो. या सापाचे विष रक्ताभिसरण संस्थेवर परिणाम करते. यामुळे रक्त गोठण्याची क्षमता कमी होऊन रक्तस्राव होतो. नाक, कान, डोळे, लघवी इत्यादी माध्यमातून रक्तस्राव होतो. रक्त मोठ्या प्रमाणात कमी झाल्यामुळे रुग्णाच्या शरीरातील रक्तदाब कमी होऊन मृत्यू ओढवू शकतो. फुरसे. फुरसे हा सापाचा प्रकार कोकणात खास करून रत्नागिरी जिल्ह्यात आढळून येतो. ग्रामीण भाषेमध्ये परूड नावाने हा साप ओळखला जातो. भारतात फुरसे साप चावल्याने होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण सर्वाधिक आहे. तपकिरी तसेच फिकट पिवळसर किंवा वाळूसारखा दिसणाऱ्या या सापाला स्केल्ड व्हायपर असे देखील म्हटले जाते. या सापाचा विषाचा परिणाम हा शरीराच्या रक्ताभिसरण संस्थेवर होतो. या सापाच्या विषामुळे रक्त गोठण्याची प्रक्रिया मंदावते. मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होतो. रक्तस्राव जास्त प्रमाणात झाल्यामुळे रक्तदाब कमी होऊन किडनी फेल होऊ शकते असा मृत्यू ओढवू शकतो. त्यामुळे आपल्या सापांना सापाला अत्यंत घातक मानले जाते. King cobra. King cobra हा नागासारखा असतो. यामुळे याला नागराज असे देखील म्हणतात. याचा रंग गडद हिरवट किंवा लाखाडी पिवळसर असतो. किंग कोब्राने चावा घेतल्यानंतर तात्काळ वैद्यकीय उपचार मिळाले नाही तर अर्ध्या तासात व्यक्तीचा मृत्यू होतो. या सापाच्या विषाचा मेंदू आणि हृदयावर परिणाम होतो. त्यामुळे चक्कर येणे, तीव्र वेदना होणे तसेच पॅरालिसिस किंवा हृदयविकाराचा झटका येण्याची धोका दाट शक्यता असते. नाग हा महाराष्ट्रातील सर्वांनाच माहीत असलेला सापाचा मुख्य प्रकार आहे. नाग किंवा तपकिरी रंगाचा असतो. नागाच्या अंगावर बारीक बारीक खवले असतात. स्वरक्षणासाठी नाग फणा काढतो. हा सापाचा अत्यंत विषारी प्रकार आहे. नागाचे विष व्यक्तीच्या मेंदू आणि हृदयावर परिणाम करते. नागाने दंश केल्यानंतर एक ते दीड तासामध्ये मृत्यू होऊ शकतो.